नमस्कार मित्रांनो, पुढच्या तीन ते चार महिन्यात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लागू शकतात. त्या पार्श्वभूमीवर आज भाजपकडून महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. दरम्यान प्रदेश भाजपकडून आज नव्या मुंबई भाजप अध्यक्षाची निवड जाहीर करण्यात आली आहे. अमित साटम यांना मुंबई भाजपचं अध्यक्ष बनवण्यात आलं आहे. एवढंच नाही तर प्रवीण दरेकर यांच्या नावाची सुद्धा चर्चा होती, पण अमित साटम यांना मुंबई अध्यक्ष बनवण्यात आलं आहे. अमित साटम मुंबई उपनगरातून येतात. अमित साटम हा भाजपचा आक्रमक आणि अभ्यासू चेहरा म्हणून ओळख आहे. दरम्यान प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बैठकीला उपस्थित होते. भाजपने यंदा मुंबई महानगरपालिका जिंकण्याचं स्वप्न ठेवलं आहे. त्यांना मुंबई महापालिकेत आपला महापौर बसवायचा आहे. मुंबई पालिकेवर आपला झेंडा फडकवायचा हे भाजपचं जुनं स्वप्न आहे. एवढंच नाही तर आज मुंबईत भाजपचे बहुसंख्य आमदार आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीपासून मुंबईत भाजपचा जनाधार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. मुंबई शहर आणि उपनगरात त्यांचे बहुसंख्य आमदार आहेत. उपनगरात भाजपची ताकद जास्त आहे. भाजपसमोर यंदा ठाकरे बंधूंचं आव्हान असू शकतं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यंदा एकत्र येऊन निवडणूक लढवू शकतात. दरम्यान मागच्या अनेक वर्षापासून मुंबई महापालिकेवर शिवसेनेचे एक हाती वर्चस्व होतं, पण दोन हजार बावीस साली शिवसेनेत फूट पडली, दोन गट झाले. त्यानंतर आता उद्धव ठाकरे यांच्यासाठी मुंबई महापालिका जिंकणं सोपं राहिलेलं नाही. दोन्ही ठाकरे बंधूंचा जनाधार मोठ्या प्रमाणात घटला आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालातून हे स्पष्ट झालं. त्यामुळे मुंबईत आपली ताकद टिकवून ठेवण्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊन निवडणुका लढवू शकतात, जेणेकरून मराठी मतांमध्ये फाटाफूट होणार नाही. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की सांगा.